काय चाललं शेतकरी मित्रांनो, झाली का अद्रक लागवडीची पूर्ण तयारी? यातच एक महत्त्वाचा पाया म्हणजे बेसल डोस. बेसल डोसमध्ये कोणकोणती खते वापरणार आहात व ही खते कितपत तुमच्या आले पिकाला उपयुक्त ठरणार याचा विचार केला आहे का? विचारात पडला ना? तर चिंता सोडा. पवन ॲग्रोने आणले आहे तुमच्या चिंताचे समाधान all in one base dose किटद्वारे. यामध्ये समावेश आहे कॉम्बी किटचा. यामध्ये आहे 7 प्रकारचे घटक जे देते तुमच्या पिकाला सुरुवातीला सूक्ष्म अन्नद्रव्याचे संपूर्ण पोषण. नीम केक गोल्ड याच्या वापरामुळे कंदकूज, मुळकूज आणि निमॅटोड यासारख्या रोगापासून पिकाचे संरक्षण करण्यास मदत करते आणि शेणखताच्या व्यतिरिक्त एक उत्तम पर्याय म्हणून दाणेदार स्वरूपात येणारे 2 वर्ष कुजलेले भूमिरत्न याच्या वापरामुळे पिकाला कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाही. Combi kit, neem cake gold आणि भूमिरत्न या तिघांच्याही वापरामुळे पीक राहते निरोगी व पिकात होते अविश्वसनीय वाढ. तर आता all in one basal dose किटच्या माहितीसाठी जवळील विक्रेत्याशी संपर्क साधण्याकरता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.